नमस्कार, मी संजीवन बहुउद्देशीय सामाजिक सेवाभावी संस्था याचा अध्यक्ष. आपण या ठिकाणी सर्वजण आलात. प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, गेली बरेच वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये या संस्थेचं काम चालू आहे. एक छोटं रोपटं होतं, ते आता तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं एक मोठं वटवृक्ष व्हायला लागलेलं आहे. आणि गेले कित्येक वर्ष हे सामाजिक काम करत असताना अनेक अडचणी, अनेक काही गोष्टी आयुष्यामध्ये घडत आल्या, चालत आल्या. कित्येक आपण ज्या संजीवनीच्या माध्यमातून मोफत अंत्यविधी असेल, जवळजवळ आत्तापर्यंत 700 ते 800 लोकांना आपण अंत्यविधी साहित्य वाटप केलं असेल. आयुष्यामध्ये अंत्यविधी वाटप करण्याची जी संकल्पना माझ्या आयुष्यामध्ये आली, आमचे वडील जेव्हा सिव्हिलमध्ये होते, 30 वर्षापूर्वी एक्सपायर झाले, तेव्हा माझ्याकडं अंत्यविधीला सुद्धा पैसे नव्हते. अशी प्रेरणा घेत आयुष्यात वाटचाल केली. जे आपण भोगलंय ते समाजातल्या कुठल्या घटकांनी भोगू नये म्हणून एक कार्य हातामध्ये घेतलं. सिव्हिलला अन्नदान चालू करण्याच्या मागचा हेतू असा होता, ज्यावेळेस वडिलांना ॲडमिट केलं होतं 20-30 वर्षापूर्वी, आज वडील नाहीत माझे, त्यावेळेस अन्न काय हे जवळून सिव्हिलमध्ये पाहिलं, ते एक प्रेरणा घेतली आणि अन्नदान केली 8-10 वर्ष सिव्हिलमध्ये. ते ग्रामीण भागातले, जिल्ह्यातले, तालुक्यातून जे लोक येतात त्यांना जेवढं जमेल तेवढं त्या संजीवनीच्या माध्यमातून अन्नदान एक रोजच्या रोज दररोज चालू असतं. आणि आनंद वाटतोय की आज मी समाजाच्या कुठंतरी उपयोगी पडतोय, कारण अन्न आणि पाणी या दोन गोष्टी या आयुष्यामध्ये आल्यानंतर कळल्या की परत घेता येत नाहीत. आणि अशा उद्दिष्टानं अंत्यविधी असेल, सिव्हिलचं अन्नदान असेल, हे चालू केलं. मधल्या काळामध्ये, कोरोनाच्या काळामध्ये फार मोठी संकट सगळ्यांच्याकडे आलं होतं, त्यावेळी एक छोटं काम मला हातून माझ्या घडलं. वरच्या यवतेश्वर असेल, अनावळे असेल, मुनावळे असेल, सांबरवडे असेल, अशा 12-15 गावांना भाजीपाला वाटप करायला मला भाग्य मिळालं. त्या भागामध्ये माझं कार्य चालू होतं त्यावेळेस आणि ते माझ्या हातून घडलं. रस्त्यावरचे डॉग असतील, काही पत्रकार या ठिकाणी आहेत बांधव, त्यांनी मला सहकार्य सुद्धा केलं त्यावेळेस आणि जवळच्या असणाऱ्या जवळपासच्या मित्रांनी सुद्धा सहकार्य केलं आणि अशा पद्धतीने तेही काम माझ्या हातून घडलं. गरजूंना कपडे वाटप असतील, हे सुद्धा कधी छोटे जे वार्ड सिव्हिलमध्ये आहेत लहान बाळांचे, त्यावेळेस सुद्धा आपल्या हातून ते कपडे वाटप झाले. रुग्णालयात मोफत फळे असतील, काही ब्लँकेट असतील, हे आपण मधल्या काळामध्ये वाटप केले आणि करत आहोत. आणि आपल्या हातून हे घडते, हे सगळ्यात मोठी चांगली गोष्ट आहे. आपत्तीच्या काळामध्ये जीवनावश्यक वस्तू वाटणं हे सुद्धा आपल्या हातून मधल्या काळामध्ये कार्य गेल्या 8-10 वर्ष चालू आहे. आणि आता नवीन एक संकल्प केलेला आहे, जे निराधार आहेत, अनाथ आहेत, निराधार अनाथ या मुलांना दत्तक घेणे, जेवढं माझ्याकडून जमेल सेवा करायला तेवढी सेवा करणे. आणि या सगळ्यांच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांची आणि या समाजाची मला आता हातभार लागावा, सगळ्यांनी एक हात पुढं यावा सगळ्यांचा. मी तर करतोच आहे, पण हे काम आणि मोठ्या प्रमाणात व्हावं, समाजातल्या असणाऱ्या ज्या ते जे गट ते लोक आहेत समाजात, की ज्या लोकांना एक वेळचं अन्न मिळत नाही, पाणी मिळत नाही, त्या लोकांना माझ्याकडून जेवढा जमेल तेवढं त्यांना माझ्याकडून सेवा व्हावी, सेवा घडावी, हीच माझी बऱ्याच वर्षापासून तळमळ आहे. आता शाळेतल्या गरजू मुलांना वगैरे साहित्य वाटप, कपडे वाटप हे चालूच आहे. आता काल गणपती झाले, गणपती उत्सव झाला, आपण सर्वांनी सहकार्य, मला बऱ्याच लोकांनी सहकार्य केलं. आपण खाऊटप दरवर्षी डिपार्टमेंट असेल, ट्रॉफिकवाले असतील, त्यातून चालू असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मला आनंद मिळतो की जे मला जमतंय ते सगळ्यांनी कमीत कमी मला हातभार तरी लावावा. आता मी एकट्याची ताकद किंवा माझी मधल्या काळामध्ये 2 वर्षापूर्वी एक घटना माझ्या आयुष्यात घडली. मी प्रसाद म्हणून तो स्वीकारला, पॅरलाइज झाला होता मला, तरी त्यातून मात करून हे काम हाती घेतलंय, हे आपल्याला पूर्ण करायचंय. ह्यासाठी पुन्हा एकदा तळमळ, पुन्हा एकदा ही चालू राहावं म्हणून सगळं आज तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बोलवलंय. बरेच वर्ष आपण सर्वजण त्या संस्थेच्या माध्यमातून, आज माझे मित्र सहकारी सगळे आहेत त्या ठिकाणी, त्या सगळ्यांच्या माध्यमातून हे काम करतो. इथून मोठ्या प्रमाणात काम व्हावं आणि मग या सगळ्याला ज्या डोनेशन लागतात, काही मदत जे उद्योगपती आहेत, त्या व्यावसायिक आहेत, व्यापारी असतील, त्या सगळ्यांनी मदत करावी म्हणून आज तुमच्या सर्वांच्या माध्यमातून त्या संस्थेला हातभार लागावा म्हणून या ठिकाणी आपण तुम्हाला सर्वांना या ठिकाणी बोलवलं, तुम्ही आलात. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी की रोज 1 रुपया या संस्थेला 1 रुपया या जनतेने द्यावा, हातभार लावावा, माझ्या हातून अजून काही चांगलं काम करावं. आणि तुमचा 1 रुपया वर्षाचे 365 रुपये होतात. ते स्कॅन, गुगल पे, आपले सगळे पावती पुस्तक असतील, गुगल पे असेल, स्कॅन असेल, किंवा आता आपल्याकडे लायसन्स आपण काढले, त्यात ठिकाणी सगळे नंबर्स या ठिकाणी आहेत. टोटल एखाद्याने समजा आपल्याला 1 रुपया दिला किंवा 50 दिले, 500 दिले तर त्याला 50% यात सबसिडी मिळणार आहे केटीसीच्या माध्यमातून, सिव्हिलच्या माध्यमातून. तर माझी एकच विनंती आहे इथल्या सातारवासियांना, जिल्ह्याला आणि तालुक्याला की या माध्यमातून जर सहकार्य केलं तर नक्कीच एक मोठी संस्था भरारी घेईल. आणि गेली 8-10 वर्षे कार्य करतोय, कार्य माझ्या हातून होतंय, करत नसताना माझ्याकडून होतंय, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मनोरुग्ण असतील, बेवारस असतील, वयोवृद्ध असतील, निराधार, त्या लोकांना मला ज्या गोष्टी कमतरता आहेत त्या सगळ्या माझ्याकडून पूर्ण व्हाव्यात, हीच या संस्थेच्या माध्यमातून एक चळवळ आहे. आणि या क्रांतीला सगळ्यांनी सहकार्य करावं. त्या सातारवासियांना माझं आव्हान आहे की मधल्या काळामध्ये आपण महावितरण असेल, दवाखान्याचे दरपत्रक असतील, तो लढा आपण मधल्या काळात दिला. सिव्हिलचा CT scan machine असेल ते लोकांसाठी सिव्हिलमध्ये आणण्यासाठी सरकारवर आपण संस्थेच्या माध्यमातून आंदोलन केली. कोल्ड स्टोरेज असेल ते मधल्या काळामध्ये गेली 60 वर्ष सातारा जिल्ह्यामध्ये असून सुद्धा नव्हतं, त्यासाठी आपण लढा उभा केला. मेडिकल कॉलेज असेल, दिल्लीपर्यंत आपण त्यांचे आपल्याला पत्रकात लावलेत बघा, तुम्हाला सगळ्यांना ते दिलेत, तर तिथंपर्यंत आपण लढा दिला. दरपत्रक असेल, महावितरणच्या मधल्या काळामध्ये आंदोलन केली गेली. 16 सालापासून आपण आंदोलन करतोय, त्याला यश आलं. गेले 60 वर्षापासून जे पोल आहेत, जे वायरी आहेत लोंबकळणाऱ्या, जे उघडे डीपे आहेत, ते सगळे दुरुस्त करून मिळावेत. कारण गेली 50-60 वर्षे ज्या ज्या लाईट आली, 25 वेळा दर वाढले गेले, पण अजूनही कुठल्या गावातले खांब, डीपी, वायरी लोंबकळणाऱ्या बदलले गेले नाहीत. त्यासाठी आपण आवाज उठवला आणि तो साक्षात म्हणजे जे जे आंदोलन आपण ह्या संस्थेच्या माध्यमातून केले ते आत्तापर्यंत पूर्ण झालेत. कालच एक मोठा आराखडा आला, तुम्हाला त्या संदर्भात मी माझ्याकडे डॉक्युमेंट मला दिलेली गेले, अनोर साहेब असतील, सिव्हिल सर्जन साहेब असतील, त्यांच्या माध्यमातून दवाखान्याचे दरपत्रक असतील आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा ग्रामीण भागामध्ये दरपत्रक लागावेत म्हणून सुद्धा आपल्याला जिल्हा परिषदेने एक लेटर दिलेलं आहे. अशा पद्धतीने आपली आंदोलनं आत्तापर्यंत तरी आपण या आंदोलनामध्ये आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून बरीचशी मीडिया मला सहकार्य करते आणि हे तुम्ही एक चौथा स्तंभ आहात. तुम्ही जर हे तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलं गेलं तर ह्या संस्थेला, त्या कार्याला सगळ्यांचा हातभार लागेल. एक अनोखं काम, 1 रुपया काय करतो या जिल्ह्याला, तालुक्याला, महाराष्ट्राला दाखवण्याची वेळ आलेली आहे. रोज 1 रुपया आणि वर्षे 365 रुपये त्या संस्थेला स्कॅनवर, गुगल पेवर आणि पावतीच्या नुसार दिले गेले. मी एक व्यापारी आहे, गेली कित्येक वर्षे या मार्केटमध्ये, सातारा शहरामध्ये एक छोटा व्यापार करणारा व्यापारी, 25 लिंबापासून चालू केलेला एक व्यापारी, आज एक उद्योजक म्हणून मी चांगल्या पद्धतीने काम करतोय. माझी तळमळ एकच आहे की अन्नासाठी आणि पाण्यासाठी, निवाऱ्यासाठी कुणी तडफडू नये त्यासाठी मला तुम्ही सगळ्यांनी एक चौथा स्तंभ म्हणून जनतेपर्यंत आपल्या माध्यमातून आणि जे कोण या आपल्या माध्यमातून जे सहकार्य करतील, जे उद्योगपती असतील, व्यापारी वर्ग असेल किंवा जनता असेल, त्यांना आवाहन करतोय की आता तरी कमीत कमी ह्याला सहकार्य जर आपलं लागलं गेलं तर एक इथून पुढे एक मोठं काम आपल्या हातून घडेल असं वाटतं. वेळ पडली तर ह्या कामासाठी रस्त्यावर झोळी घेऊन सुद्धा फिरण्याची माझी तयारी आहे, कारण हे काम माझं नसून मला एक देवानं दिलेलं आहे असं मला वाटतं. आणि चांगल्या पद्धतीने त्याला सगळ्यांचा सहभाग लागावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता तसा वाया जातो याच्यासाठी
मी आता मधल्या काळामध्ये मी हे 2-3 वर्ष आजारी होतो, त्यामुळं जास्त पूर्ण डॉक्युमेंट सगळे क्लिअर केले. आज तुमच्या सगळ्यांच्या समोर उभा आहे, ते इथून नक्कीच ते त्यांच्यापर्यंत जाण्याचं कार्य करेन आणि तुमच्या माध्यमातून
नाही, पण तुम्ही प्रत्यक्ष प्रत्यक्ष काय घेतली नाही का?
नाही आतूनपर्यंत घेतली नाही, पण आता तुमच्या माध्यमातून सगळ्यांच्या नक्की त्यांच्यापर्यंत नक्कीच जाईन.
जरा निराधार मुलांना दत्तक घ्यायची
हां,
त्याच्यासाठी काय नियोजन केलंय का जागा वगैरे?
नाही, नियोजन आता एकच आहे की आत्तापर्यंत गेल्या 8-10 वर्षे मी कार्य करत होतो. जेवढी माझी यथाशक्ती होती समाजातून काही मित्रांनी सहकार्यांनी सहकार्य केलं, पण माझ्या लक्षात आलं की निधीशिवाय मी काहीच करू शकत नाही. म्हणून तर मी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी हाक मारली आणि मला एवढी नक्की माहिती आहे की तुम्ही सर्वजण आला तर तो 1 रुपया काय करू शकतो हे मला माहीत नाही, पण नक्कीच तो फार मोठं काम करू शकतो. म्हणून मी तुम्हाला आव्हान सगळ्यांना करतोय, म्हणून या ठिकाणी आलो.
यासाठी काय जागा वगैरे काय पाहिजे?
भविष्यात नक्कीच अवेलेबल होणार आणि त्यासाठी मी प्रयत्न नाही करणार, पण 100% काम करणार एवढंच सांगतो. लवकरच आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ते वास्तू उभा सुद्धा राहिलेली असेल तेव्हा सुद्धा आपण सगळे साक्षीला असणार, त्यासाठी माझी धडपड चालू आहे.
सातारा पैशाची रोजगाराचा प्रश्न उभा तुम्ही एक व्यावसायिक आहात, त्याला खरंच कामाची गरज आहे. एखाद्याला रोजगाराचं दाखला देण्यासाठी आपल्या मार्फत काही योजना राबवली जाणार.
नक्कीच मी एक व्यापारी आहे, पण एवढं नक्की सांगू शकतो की मी व्यापार 25 लिंबावर चालू केलेला होता. ज्यावेळेस मी 25 लिंब विकायला चालू केली तेव्हा पुढच्या व्यापाऱ्याने मला सांगितलं होतं 25वर 2 लिंब मिळतील. मला ती 2 लिंब दिसत होती, असं करता 50वर 5 दिसली आणि 100वर 10 दिसली. कधी मी विजापूरला गेलो, कधी ट्रकाने व्यापार झाला ते मला कळलंच नाही. नक्कीच मी माझं जर कुणाला त्या समाजाला काही उपयोग होत असला, काय सजेशन देण्यासाठी, माहिती देण्यासाठी, तर नक्कीच मी त्यांना त्यांच्या पायावर उभा करू शकतो. एवढी सक्षमता माझ्यामध्ये आहे, कारण मी तळागाळातनं आलेलो आहे. एका दिवसात 40 वर्ष गेली काही व्यवसाय करतोय आणि रस्त्यापासून नाही का ना गटरावर व्यापार चालू केला आणि भर बाजारामध्ये एक छोटा व्यावसायिक म्हणून नक्कीच काम करतोय. त्यामुळे आपण जे म्हणता ते त्या लोकांना माझ्यापर्यंत ती लोकं आले आपल्या माध्यमातून तर मी नक्कीच सहकार्य करेन आणि मार्ग नक्कीच काढेन, एवढं फक्त मी सांगू शकतो.
सातारा
नाही, आता मी दादांना बोललो जस्ट की आता पहिलं तुमच्यापर्यंत पोहोचावं असं वाटलं आणि तुमच्या माध्यमातून त्यांच्याकडं तालुक्यात, जिल्ह्यात आमदार असतील, खासदार यांच्या सगळ्यांच्या समोर हे सगळा प्रस्ताव घेऊन मी लवकर जाणार आहे आणि यासाठी आपण हा चौथा स्तंभ जो आहे तो लोकांपर्यंत पोहोचवणार आहे मीडियाच्या माध्यमातून. तो मला महत्त्वाचा वाटला म्हणून मी तुम्हाला सगळ्यांच्या समोर आज आलो आहे.
बीजेपीकडून अपेक्षा काय?
काही नाही अपेक्षा, या ज्या कामं मी सामाजिक जे समाजाची कामं जी आहेत मी जी आत्तापर्यंत हाताळलेली आहेत, कुठली आंदोलन असतील मी अजूनपर्यंत कधी माघार घेतली नाही आणि प्रत्येक आंदोलन सक्सेस झालेलं आहे. आणि इथून पुढे सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून जर मी आलेलो आहे तर माझा प्रत्येक श्वास समाजासाठी असेल आणि हे जे कार्य मी तुम्हाला सगळ्यांनी जे सगळ्यांच्या साक्षीने आज बोलतोय हे लवकरच पूर्ण करीन अशी मला तुम्हाला गाव आहे.
अनाथ
हां, काय म्हणता? संशयित आहेत बऱ्यापैकी लोक. आता अजून पुढे वाढवण्याची आपण तयारी केलेली आहे. लोक नाही आता अजून हे चाललं इकडून तिकडून, कधी कमी पडले पैसे तर मग व्यवसाय करून घालण्याचं काम आणि पुढचं काम चालूच आहे. रोज अन्नदानासाठी रोज संध्याकाळी 7:45ला जिल्ह्यातील जो गरीब वर्ग आहे जो सिव्हिलला येतो, सिव्हिलची एक चांगली गोष्ट आपल्या सगळ्यांना सांगावीशी वाटते की आता सुधारणा बऱ्यापैकी झालेली आहे सिव्हिलमध्ये आणि सिव्हिलमध्ये जी सुधारणा झालेली आहे त्यामुळं बऱ्यापैकी त्या ठिकाणी ज्या व्यवस्था आहेत ते चांगल्या स्वरूपाच्या आहेत आणि त्या ठिकाणी अन्नदान लोकांची संख्या आता वाढत चाललेली आहे, त्यामुळे अन्नदानात सुद्धा आता बोजा वाढत चालला. त्यामुळे मी तुम्हाला सर्वांच्या पुढे आलो की कुठंतरी भुक्याला अन्न मिळावं, 1 रुपया कामाला त्यांच्या यावा, हीच जनतेला माझी मागणी आहे.
अनाथ मुलींचं कुठून आवाज आहे का?
नाही, आता हे संकल्प केलेला आहे तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं, नक्कीच झाल्यानंतर आपल्याला 100% तुमच्या समोरच ते कार्य होतील.
कल्पना आहे.
काय.